ही जोडची किती हो?
ही जोडचे पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार रुपये का?
हा.
चालू का चालू आहे का सर्व कामाला?
हा, सर, दोन दिवसात आकलो पैसे.
दोन दिवसात हाकलून पैसे का?
हा.
बरं, हे पण आपली का जोड? काय किंमत हिची?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये का?
काय?
आपली ही जोड आहे का ही? काय जोडीची सांगायची किंमत?
पंचेचाळीस हजार.
फक्त पंचेचाळीस हजार रुपये का? नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे पाच फेब्रुवारी, वार सोमवार. तुम्हाला शिरपूरचा बैल बाजार दाखवतोय. हा बाजार मित्रांनो दर सोमवारी बाजार भरतो. बाजार सकाळपासून भरायला सुरुवात होऊन जाते मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, मी इथं तुम्हाला जास्त करून पावरा भागातल्या जोड्या जास्त पाहायला भेटतील शिरपूरच्या बाजारामध्ये आणि व्यापारी पण तेच तुम्हाला इथं जास्त पाहायला भेटतील. आजचे बाजाराचे मित्रांनो दोन व्हिडिओ येतील, एक भाग एक आणि एक संध्याकाळी एक व्हिडिओ येईल मित्रांनो, भाग दोन. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. क्या कीमत है भैया जोड़ी की?
कीमत पंचहत्तर हजार.
पंचहत्तर हजार है क्या?
हम्म करतात.
कितने दाते है? कर जाते क्या?
हाँ.
सब काम की गारंटी,
हाँ, सब काम की गारंटी, गाड़ वखर की गारंटी.
गाड़ा वखर की गारंटी रहेगी. ये भी अपने वाली है ना जोड़?
हाँ, ये भी अपने वाले.
ये जोड़ के कितने बोलने के?
साठ हजार.
इसके साठ हजार रुपये. ये कितने दादा आएंगे?
छः छः दांत, सिर्फ छः छः दांत.
ये सिर्फ छः छः दाते. ये भी चालू है क्या बैलगाड़ी वखर को?
ये बैलगाड़ी वखर की गारंटी.
बैलगाड़ी वखर की गारंटी रहेगी.
ये गोरे गोरे चार इनके भी निकाल के ले जा.
ये भी अपने वाले है क्या?
हाँ, ये भी अपने वाले. इधर वाले के अस्सी, उधर वाले के नब्बे. बोल दे रहे तू बोल.
चलो दादा, बोलो.
इसके कितने बोल रहे शेठ?
इधर वाला अस्सी.
इसके अस्सी हजार है क्या?
हाँ, करदात.
कितने दाते? अभी कर दांत में
हाँ,
चालू है सब काम को.
सब काम को चालू.
ये वाली जोड़
ये वाली नब्बे हजार की.
इसके नब्बे हजार.
हाँ,
ये कितने दांत आएगी?
ये भी करदात है.
ये भी कर दाते, सब काम को चालू है.
हाँ, सब काम को चालू है.
अपना नाम शेठ?
हवा.
हाँ भाई, नंबर है क्या तुम्हारा?
हाँ है ना, डबल नौ दो छः पाँच एक ओ एक दो तीन आठ.
बोलो. हम्म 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 तुम्हारा पार्टनर में क्या अभी?
हाँ, पार्टनर है.
पार्टनर में चल रहा है क्या?
भाई तुम्हारा नंबर बोलो.
शहाण्णव त्र्याहत्तर अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी त्रेपन्न.
हम्म भाई पावरा
भैया पावरा पनाखे.
पनाखेड. तर मित्रांनो पनाखेड गावाचे व्यापारी, तर तुम्हाला त्यांच्याकडं मित्रांनो अशा क्वालिटीच्या जोड्या पाहायला भेटतील. पन्नास हजार, साठ हजार, चाळीस हजार प्रत्येक रेंजची त्यांच्याकडे जोड पाहायला भेटेल मित्रांनो. त्यांनी आज चौ चौदा बैल आणलेले आहे बाजारात, शिरपूरच्या बाजारामध्ये. त्यांच्याकडून कामाची फुल गॅरंटी असते मित्रांनो. तर मित्रांनो ही जोड पन्नास हजारला मागितलेली आहे.
नाही ना काय शेती बोलते.
किती दाते पोरा आहे का?
हा करदात.
कर दाते का? चालू आहे सब काम को, बैलगाडी वखर को.
हो हो ते बी आपली ते बी हो अजून ती बाकी.
ती पण आपली का? तिची किती किंमत आहे?
हे हे सौ सौ दातचे ते.
हां हां सहा सहा दाती का? हां, काय किंमत आहे त्यांची?
हा याची पंचावन्न हजार.
त्यांची पंचावन्न हजार रुपये. आणि जोडीची
सांग रे सोन्या सांगितलं पचपन.
बोल रे जोडी.
पचपन. हे पण हे बी चालू आहे का?
चालू आहे सौ सौ.
चालू आहे का? चालू आहे काम को. हे बी छे छे दाते.
दो.
अपना गाव कौन सा?
नहीं बोराड़ी और वो चार वो उधर वाले वो सूर्य दर
निम्बोडाई. निम्बोराड़ी. हम्म हाँ हाँ वो भी तुम्हारे ही क्या?
हाँ
उनके कितने बोलने के?
वो छः छः दांत है उधर वाले, लाल वाले के इधर वाला भी कर दांत है वो.
ऐसा है क्या? नंबर है क्या तुम्हारा कोई?
हो शहाण्णव शहाण्णव सत्तावन्न चौपन्न एकावन्न चोवीस.
क्या बोलो? हम्म निम्बोराडी. आपली ही जोड आहे काही? काय जोडीची सांगायची किंमत?
पंचेचाळीस हजार.
फक्त पंचेचाळीस हजार रुपये का? ती जाती हे सहा सहा जाती का?
सहा सहा का?
चालू का कामाला? सर्व कामाला बैलगाडी वखराची गॅरंटी राहील का? आणि एकट्याची काय किंमत आहे?
त्यांनी पंचावन्न हजार.
याची पंचावन्न हजार रुपये. हा किती जाती? पुरा आहे का? बरं. मित्रांनो आपलं बलकुवाचे व्यापारी, त्यांच्याकडे तुम्हाला नेहमी जोड्या पाहायला भेटतील. हिची किती हो सांगायची?
पंचावन्न हजार.
हिचे पंचावन्न हजार रुपये.
हो हा पूर्ण आहे.
हे पण पूर्ण आहे का दाताला?
भाऊ, आपला नंबर सांगा.
पंच्याण्णव पंच्याण्णव बेचाळीस पंधरा पंधरा.
हम्म. नाव काय आपलं?
योगेश राजेंद्र पाटील, बलकुवा.
बलकुवा का? बरं.
पंच्याण्णव पंच्याण्णव बेचाळीस पंधरा पंधरा.
काय म्हणता जोडीची किंमत?
पंचेचाळीस हजार रुपये.
फक्त पंचेचाळीस हजार रुपये का?
फक्त पंचेचाळीस.
किती जाती आहे?
हे सहा सात आठ आहेत ना दादा.
सहा सात जाती का?
हा.
चालेल का कामाला?
हा, फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी राहणार आहे का? तर मित्रांनो, पंचेचाळीस हजार रुपये सांगायची किंमत आहे. सहा सात जाती गोरे, चालू आहे कामाला. कुठले आहे तुम्ही?
कलमाडी.
काही शेतकरी का व्यापारी?
शेतकरी ना दादा.
शेतकरी का?
हा.
बरं, नंबर आहे का तुमचा मोबाईल नंबर? बोला बरं.
चौऱ्याहत्तर वीस अठ्ठ्याण्णव ब्याण्णव पंच्याऐंशी, धनराज ठाकूर.
धनराज ठाकूर. इथं बाजारात मागणी लागली का?
हा?
मागताय का इथं बाजारामध्ये?
मागता ना दादा.
कितीपर्यंत?
अडतीस, एकोणचाळीस, चाळीस पर्यंत मागता, पंचेचाळीस आठ.
आपले पंचेचाळीस फायनल द्यायचे का? बरं. तर मित्रांनो, पंचेचाळीसपर्यंत आपली त्यांची अपेक्षा आहे, चाळीसपर्यंत मागताय. सहा सात आठ जोडे. काय किंमत आहे जोडीची? जोडीची काय किंमत आहे?
नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये का? कुठले आहे तुम्ही?
पलासने.
बराच नाही. किती जाती आहे?
बालदात.
बाळ जाती. हा, दाते ना?
हां हां.
दूधचे दाते ना?
हां हां.
तर मित्रांनो, दुधाचे दाते, नव्वद हजार रुपये सांगायची किंमत आहे मित्रांनो वासरांची. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. मित्रांनो, हे पावरा भागात आहे लोकांचे कसं आहे मित्रांनो, जास्त किंमत सांगतात, पण जेव्हा आपला सौदा होतो ना मित्रांनो, तेव्हा कमीमध्ये सौदा होऊन जातो. कमी जास्त होईल का व्यवहारमध्ये?
हां, आहे ना.
होईल ना?
हां.
चालू आहे का बैलगाडी वखराला?
हां, चालेल.
चालू आहे का? नंबर आहे का मोबाईल नंबर? बोला.
सात डबल पाच नऊ चार पाच तीन दो तीन पाच.
नाम क्या अपना?
रमेश.
रमेश भाई. कितने में मांग रहे हैं बाजार में अभी?
अभी अभी लाया मैं.
अभी लाया क्या?
हाँ.
साथ न फिरना तो का नहीं बड़ा थोड़ी बात.
तुम्ही का मालक? किती जोडे आणल्या तुम्ही? सात जोडे आणले का? हे पण आपले का जोड? काय किंमत हिची? पस्तीस हजार रुपये का?
काय पिंट्या?
किती जाती? सहा सहा जाती का? हे पण आपली का? हिची काय सांगायची किंमत? एक्कावन्न हजार रुपये का? किती जाती?
अरे, वो बन जाएंगे साइड की.
सहा सहा जाती.
सर्व कामाची गॅरंटी राहणार आहे का?
फुल गॅरंटी, एक महिना मध्ये पैसे द्यायचे वापरून.
असं आहे का? एक महिन्यामध्ये पैसे द्यायचे. आपण आपला आहे का एक? त्याची किती किंमत आहे?
त्याची अठ्ठेचाळीस.
अठ्ठावीस हजार रुपये का? ही जोड पण आपली का? ही जोडची किती हो?
ही जोडचे पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार रुपये का?
हा, दोन दिवस हा सर, दोन दिवसात आकलो पैसे.
चालू का चालू आहे का सर्व कामाला? दोन दिवसात हाकलून पैसे का?
हा,
बरं. एकट्याची काय किंमत आहे?
एक त्याची बावीस हजार.
याची बावीस हजार रुपये. कुठले आहे तुम्ही?
वरुड बटाणा.
नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याहत्तर एकवीस पंच्याण्णव त्र्याऐंशी झिरो पाच.
चालेल. काय किंमत आहे जोडीची?
चालू रे.
किती किंमत आहे पण?
हा, पायसाठ हजार.
पासष्ट हजार रुपये का? सांसुरे तुमचं गाव आहे ना? <laughs>
ते.
किती जाती जोड? किती जाती?
ते चालू पुरा आहे.
चालू का बैलगाडी वखराला?
हा, गाडा नांगर बघ.
असं आहे का? <laughs> नंबर आहे का तुमचा?
नंबर काढला पडेल सर.
काढा काढा. <laughs>
काढला तुम्ही आमने का.
किती जोड आणल्या तुम्ही आज?
दोन होता, एक काय घे.
काय भावाने गेली ती एक?
ती पंचेचाळीस.
पंचेचाळीसला गेली का? बा बा बरं. हिचे फायनल किती होतील मग? ही फायनल कितीला होईल?
आणि बासष्ट लोक.
बासष्ट फायनल.
फायनल.
आता घरी आहेत का जोड्या दुसऱ्या काही आहे का?
मग शे नगर एकदम सीधा साधा आहे.
हम्म.
वाला आहे. असं आहे काही. हा, हे आमना नंबर जाती ना ते.
तर मित्रांनो, आजचा जो बाजार आहे लई जोरात बाजार भरलेला आहे शिरपूरचा बाजार. तर जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा.